नमस्कार काव्यप्रेमी रसिक मित्र, पुन्हा एकदा मी काव्यवेद या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. नेहमीप्रमाणे तुमच्यासमोर एक माझे कविमित्र Siddharth Khed यांची कविता आपल्यासमोर ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे पेरणी. माझ्या शेतकरी राजांसाठी ही कविता अर्पण करतो.
पेरणी. हौशा सर्जाच्या जोडीनं माझ्या राजा पेरणी करतो. आभाळी आसमानी पावसानं पाबरातून दाणं धीरानं सोडतो. ओल्या मातीच्या कुशीत जणू बिया गुपचूप निजतो. ऊन पावसाच्या मायेनं दिवसाआड डोकावून पाहतो. पाटी हाक मारता राजानं घामाच्या धारेने पावले टाकतो. राजा देवादिकांच्या नावानं दिसामंदी मैल अंतर कापतो. सांजवेळी बैलांना बळीराजा कासरानं दावणीला बांधतो. चारा समधी ढीगभर टाकून राजा खोपट्यात झोपी जातो. माझा राजा खोपट्यात झोपी जातो. धन्यवाद. कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवीन नवीन कवितांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.